नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. गेल्या वर्षापासून तुम्हाला तर आपण मसाला पाठवतो आणि काही जणांचं असं कमेंट येत होते की दादा वहिनी तुम्ही आता आपल्याला मसाला तर पाठवताय आणि मसाल्याबरोबरच आहे ना, आता उन्हाळा चालू आहे त्यामुळं त्याबरोबर मसाल्याबरोबर आहे ना कुरड्या, पापड, लोणचं आणि उडदाचं पापड आहे ना असं तुम्ही आपल्याला बनवून देऊ शकता का, असं वारंवार कमेंट यायचं. आणि त्यामुळं जर आज आपण आहे ना सगळ्यांसाठीच आज आपण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपण पापड, कुरड्या वगैरे आज आपण इथं तयार करून घेतलेले आहे. तर ते कोणकोणते प्रकारचे पापड वगैरे आहेत ते आपण आता बघूयात. हे बघा, हे तांदळाचे साल पापड आहे आणि तुम्ही बघू शकताय पूर्ण असं पांढरं शपथ असं हे पापड आहे. आणि त्यामध्ये आपण थोडंसं जिरं वगैरे घालून आहे ना मस्त म्हणजे चवीसाठी म्हणून आपण थोडंसं जिरं वगैरे घालून हे मस्त आपण हे साल पापड तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकताय असं मोठं पण आहे आणि पातळ जार असं पापड आहे साल पापड. आणि तुम्ही एक पापड आहे ना तेलामध्ये आपण तळून घेतले की एक माणसाला आहे ना हे पुरेसा होते असं हे तांदळाचं साल पापड आहे आणि चवीला पण तसंच आहे आणि मस्त सगळ्यांना आवडणारे असं हे तांदळाचं साल पापड आहे. आणि तुम्हाला मी पुढचं पापड दाखवते. आणि हे बघू शकताय हे पोहेपासून हे बनवलेलं पापड आहे आणि मस्त आहे. हे पण चांगलं असं फुलतंय तेलामध्ये घातल्यावर आणि यामध्ये आहे ना ओवा तीळ घातल्यामुळे चवीला पण हे खूप छान लागतोय. आणि हे बघा म्हणजे असं जास्त जाड सुद्धा नाही, जास्त पातळ सुद्धा नाही, असं मध्यम आकारामध्ये हे पापड आपण तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतोय. आणि तसं आपण आहे ना हे नाचणीचं आपण हे पापड तयार करून घेतलेले आहे. ह्यामध्ये आपण तीळ वगैरे घालून आहे ना हे पापड आपण तयार करून घेतलेले आहे. आणि हे नाचणीचं पापड आहे ना शुगर वगैरे असले त्यांच्यासाठी आहे ना हे चांगलं आहे. आणि हे नाचणीचं खिचा पापड आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे कुरडे आहे, हे तांदळापासून बनवलेले कुरडे आहे. आणि आता एवढंच तुम्हाला दिसतंय आणि तळल्यावर आहे ना मस्त असं कढईभर हे फुलतोय असं हे तांदळाचं आहे ना हे कुरडे आहे. आणि इकडे बघा उपवासासाठी चालणारे साबुदाणा कवळा सांडगे आहे. आता हे दिसायला एवढं दिसलं ना तेलामध्ये घातले की चांगलं असं फुलतोय आणि मोठं होतोय. आणि हे उपवासाला तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा आपण आहे ना हे तळून खाता येतोय, असं हे उपवासासाठी चालतोय. आणि इकडे बघू शकताय हे बटाटा वेपर्स आहे. आपण हे बटाटा वेपर्स आहे ना हे पण उपवासासाठी चालतोय. आणि इकडे बघा हे गव्हाचं चिकापासून हे कुरड्या बनवलेल्या आहे. आणि हे सुद्धा दिसायला आता बारीक असेल तरी सुद्धा आहे ना हे गव्हाचं चिकापासून असल्यामुळे ना हे चांगलं असं फुलतोय आणि खायला पण हे चवीला खूप छान असतोय. आणि इकडे बघू शकताय हे रवा कुरडई आहे, हे पण चांगलं दिसतोय. आता तुम्हाला कलर थोडंसं असं लालसर दिसत असले तरी सुद्धा आहे ना आपण तेलामध्ये तळून घेतल्यावर मस्त असं पांढरं शपथ आहे ना असं हे कुरड्या तळला जातोय. आणि इकडे बघा हे तांदळाचं खिचा पापड आहे आणि ह्यामध्ये तीळ वगैरे घालून आहे ना मस्त आपण हे पापड तयार करून घेतलेले आहे. तीळ जिरं वगैरे घालायचं आणि चवीला पण हे खूप छान लागतो आणि चांगलंसं पण हे पण पापड आहे ना फुलतोय. आणि इकडे तुम्ही बघू शकताय हे मक्याचं लांब सांडगं आहे आणि तुम्हाला वाटत असेल मका असतोय म्हणजे पिवळा कलरचं आणि सांडगं कसं काय हे पांढरं, हे बघू शकता ह्या पद्धतीने ते पूर्ण असं भिजून वगैरे आहे ना हे असं आपण मक्यापासून आहे ना हे सांडगं बनवलेले आहे आणि हे खायला तर मस्त लागतो. असं आपण ह्या पद्धतीने मक्यापासून हे सांडगं तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा हे पण उपवासासाठी चालतो. शाबू बटाटा आहे ना हे पण कुरडे आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि ह्यामध्ये आपण लाल मिरची पावडर वगैरे घातल्यामुळे ना कलर सुद्धा चांगला आहे आणि तळल्यावर पण आहे ना हे खूप छान लागतो. आणि इकडे बघा हे नाचणीचं नळे आहे आणि हे तर आहे ना तेलामध्ये घातल्यावर मस्त फुलतो, चवीला पण हे खूप छान लागणार आहे. आणि तुम्हाला कमी तेलामध्ये पापड तळायचं असेल तर तुम्ही इकडे बघू शकताय हे जिरं पापड आहे. कमी तेल असेल तरी सुद्धा आहे ना कढईमध्ये हे चांगलं असं फुलून येतात आणि मस्त आहे ना जिरं वगैरे घातल्यामुळे कलर सुद्धा चांगला आलेले आहे, त्यामुळं खायला पण मस्तच लागणार आहे. आणि आपण आहे ना इथं हे तांदळाचं लांब सांडगं तयार करून घेतलेले आहे. लांब पण करू शकताय आणि आपण चकली वगैरे करतो ना त्या पद्धतीनं तुम्हाला लागलं तर आहे ना ते पण तुम्ही सांगू शकताय. मी तर लांब सांडगं घेतलेले आहे आणि ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जिरं वगैरे घातलेले आहे, मस्त लागतो. आणि हे सुद्धा आहे ना तांदळाचं असल्यामुळं मस्त असं फुलतोय. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगते, हे मिक्स डाळीचं आहे ना हे तिखट सांडगे आहे आणि आहे ना ह्यामध्ये आहे ना मूग डाळ, मटकी डाळ, उडीद डाळ, तूर डाळ असं हरभऱ्याचं डाळ वगैरे घालून आहे ना हे सांडगं तयार करून घेतलेले आहे. घरात काही असलं नसलं तरी सुद्धा आहे ना हे भाजीसाठी खूप छान आहे, पौष्टिक आहे. त्यामुळं असं आपण उन्हाळ्यात वगैरे बनवून ठेवलं ना आपल्याला वर्षभर हे भाजी कधी पण करून खाता येतोय आणि ह्याचं भाजी तर खूप छान लागतोय. असं ह्या पद्धतीने आपण आहे ना मिक्स डाळीचं इथं आपण तयार करून घेतलेले आहे. आणि हे साबुदाणा बटाट्याचं हे चकली आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलं, कुरड्या पण सांगितलेले आहे, दाखवलेले आहे. आणि इकडे बघा हे साबुदाणा आणि बटाटा घालून आहे ना आणि त्यामध्ये थोडंसं आपण मिरची पावडर वगैरे घालून आहे ना हे उपवासासाठी आपण हे चकली असं तयार करून घेतलेले आहे. हे पण उपवासासाठी चालतोय आणि चांगलं असं फुलतोय आणि असं आपण तळून घेतल्यावर आहे ना मस्त लागतो हे खायला. आणि तुम्हाला इकडं दाखवते, हे आहे फक्त हे साबुदाण्याचं कुरडे आहे आणि त्यामुळे साबुदाण्याचं असल्यामुळे ना मस्त असं पांढरं शुभ्र असं कलर सुद्धा आलेले आहे. आणि तुम्ही तेलामध्ये तळून घेतलेला मस्त फुलतोय, चांगलं असं फुलतोय आणि मस्त असं खुसखुशीत पण आहे ना हे कुरड्या लागतोय. आणि इकडं तुम्ही बघू शकताय हे पण उपवासासाठीच आहे. आणि हे बटाटा आणि साबुदाणा हे मिक्स करून आपण हे पापड तयार करून घेतलेले आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा आपण तीळ वगैरे घातल्यामुळं ना हे मस्त आहे, कलर सुद्धा चांगला आलेला आहे. आणि बघा जरा सुद्धा असं पांढरं शुभ्र असं आहे ना बटाटा साबुदाण्याचा पापड आहे ना असं तयार झालेले आहे. तळल्यावर हे पण चांगलं असं फुलतोय आणि खायला तर हे मस्तच लागतो. आणि इकडं तुम्ही बघू शकताय हे कलरवाला आहे, तुम्हाला वाटत असेल ह्यामध्ये पापडमध्ये काय कलर वगैरे घातलं का, असं काहीच नाही. हे आहे ना पालक पापड आहे, तुम्ही बघू शकताय. पालक घालून नाही मस्त आपण हे पापड तयार करून घेतलेले आहे. त्यामध्ये तीळ असतो, जिरं असतो, असं आपण वेगवेगळ्या ह्यामध्ये घालून आहे ना असं हे आपण हे पालक पापड तयार करून घेतलेले आहे आणि मस्त लागतो. आणि लहान मुलं वगैरे काय करतात, भाजीपाला वगैरे खायचं म्हटलं की असं नको म्हणतात. आणि काही जण मुलं वगैरे आहे ना पालक वगैरे असं खात नाही, तर आहे ना त्यांच्यासाठी असं आपण पापड वगैरे करून दिलं ना म्हणजे आवडीनं खातील, असं आपण ह्या पद्धतीने आहे ना इथं हे पालक आपण पापड तयार करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगते, गावाकडची टेस्टमधला 4 मसाला आहे. आणि हे आहे बघा स्वादिष्ट झणझणीत असं काळा मसाला आहे, तरीचं लाल मिरची पावडर आहे, हे गावाकडची टेस्टमधला दुसरा मसाला आहे. आणि इकडे बघा गावाकडची टेस्टमधला तिसरा मसाला आहे, मस्त झणझणीत असं आहे ना हे कांदा लसूण मसाला आहे. आणि इकडे बघा हे आपलं सांगलीचं सुप्रसिद्ध हळद पावडर आहे. असं आपण आहे ना इथं 4 मसाले आपल्या गावाकडची टेस्टमधलं 4 मसाला आहे. हे मसाला तर असणारच आहे, त्या मसाल्याबरोबरच नाही तुम्हाला सगळं पापड कुरड्या वगैरे मिळणार आहे. तर आता गावाकडची टेस्टमधलं तुम्हाला एक मसालासुद्धा दाखवलेले आहे आणि सगळं कुरड्या पापड वगैरे सगळं दाखवलेलंच आहे. आणि तुम्हाला ह्या व्यतिरिक्त आहे ना तुम्हाला उडदाचा पापड, लोणचं, वेगवेगळ्या प्रकारचे असं आपण लोणचं पण देणार आहे. आणि पिवळं लोणचं पाहिजे असेल तर पिवळं लोणचं पण देणार आहे. हे पदार्थ आहे ना आपण तुम्हाला आहे ना घरपोच देऊ शकतो. भारतामध्ये आहे ना कुठल्याही ग्रामीण भागात सुद्धा आपण आहे ना तुम्हाला हे घरपोच आपण हे देऊ शकतो. कोणाला लागलं तर आहे ना दिलेल्या आपल्या व्हॉट्सअप नंबरवर पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण हे ना सगळं कुरड्या पापड वगैरे घरपोच मिळेल. आता उन्हाळा आहे ना एकच महिना राहिलेला आहे, उन्हाळा असल्यामुळं ना हे पटापट वाळतात आणि पुढे पाऊस चालू झाला की आपल्याला हे करता येत नाही, त्यामुळं पटपट ऑर्डर करा. धन्यवाद.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.